मार्च महिना सुरू होताच दुष्काळाच्या झळा जाणवायला सुरुवात झाली आहे येवला तालुक्यातील कुसुमाडीमध्ये पाच दिवसांनंतर नळाला पाणी येत आहे आणि येणारं पाणीसुद्धा पुरत नाही आहे त्यात काही ग्रामस्थांच्या पाण्याच्या पट्ट्या थकल्यामुळे ग्रामपंचायतीनं सर्वच गावाचा पाणीपुरवठा बंद केला आहे त्यामुळे संताप झालेल्या नागरिकांनी थेट पाण्याच्या टाकीवरती चढून शोले स्टाईलला आंदोलन केलंय जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा ह्या ग्रामस्थांनी दिला हा जो पवित्रा घेतला आंदोलन करण्याचा की हे पाणी आम्हाला भरपूर मिळावं आणि वेळोवेळी मिळावं आणि पट्टीचे दर थोडे कमी व्हावं याकरता आम्ही हा पवित्र उचलला बाकी दुसऱ्यात काही शक्य <स्थाथ> आमची शासनाला ही विनंती आहे आमचा पाणी पुरवठा हा सुरळीत व्हावा वेळोवेळी व्हावा आणि आमची पट्टीचे दर थोडी कमी करावे कारण गावठाणाच्या विहिरीची नायगाव परिसरात वेर आहे गावच्या ग्रामपंचायतीची त्याच्यावरून जर पाणी घेतलं असेल तर मग तिथला पट्टीचा आकार थोडा कमी करावा आणि गावाचं गावाचा पाणीपुरवठा जर असेल तर त्याचा जो आकार असेल शासनाच्या नियमाप्रमाणे तो आम्ही भरायला तयारी पण गावठाणाची जी विहीर आहे तिचा जो आकार थोडा वाढवा आहे आणि तो आम्हाला भरायला थोडा कूच जातो म्हणून शासनाने निर्णय घेऊन आमचा थोडा आकार कमी करावा आणि आम्हाला पाणीपुरवठा सुरळीत आणि थोडं भरपूर करावा हीच विनंती बाकी दुसरं काही नाही